विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं शनिवारी जगाचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांचं अयोध्या जन्मभूमीतील मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती घडवलेले साक्षात्कार श्री अरुण योगीराज यांचा सत्कार विश्व हिंदू परिषद बजरंग दल कार्यकर्त्यांच्या हस्ते भगवद्गीता भेट देऊन करण्यात आला. प्रभू रामचंद्र यांचा आशीर्वाद सदैव श्रीराम भक्तांवर राहतो हे आजच्या घडलेली घटनेने निदर्शनास आलंय. रवी बोल्ले यांनी सांगितलं, परमेश्वर चांगलं कार्य करणाऱ्याच्या पाठीशी सदैव असतात, त्यांचाच प्रत्यय आम्हाला अनुभवता आला असं ते म्हणतात. शनिवारी अरुण योगीराज यांचा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये कार्यक्रम होता. त्यावेळेस आम्ही सर्व बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी भगवद्गीता द्यायची होती, पण सुरक्षा कारणामुळे तिथे आम्हाला व कार्यकर्त्यांना भेट मिळू शकली नाही. पण आम्ही लगेच रेल्वे स्टेशनला गेलो, तिथे दीड तास वाट बघितली, आम्हाला त्यांचा पत्ताच मिळाला नव्हता. आम्ही सगळीकडे प्रयत्न करत होतो आणि आम्ही वीस पंचवीस कार्यकर्ते निराश होऊन घरी परतलो. घरी आल्यावर एकच खंत वाटत होती की योगीराज यांचं आम्हाला दर्शन घडलेलं नाही. आम्ही भरपूर उशीर रेल्वे स्टेशनमध्ये थांबलेलो होतो. मी माझ्या मनामध्ये प्रभू रामचंद्रांचं भक्त खरं आहे का नाही असं वाटत होतं. रात्रीचे अकरा वाजून दहा मिनिटं झालेले होते. माझे फोन चार्जिंगला ठेवले होते, दोनच टक्के होतं. एवढ्यात एका श्रीराम भक्ताचा मिस कॉल आला. त्या रामभक्ताने तुम्ही फक्त दहा मिनिटांमध्ये स्टेशनला जाऊ शकता म्हणून कळवलं. पोहोचतो का नाही असे वाटत होतं, पण धैर्य सोडलं नाही. एवढ्या रात्री एम I D सीतून रिक्षाही लवकर मिळत नाही. मी तसेच रामाच्या भक्तीमध्ये रोडवर गेलो. लगेच दोन सेकंदात रिक्षा मिळाली. थेट रेल्वे स्टेशनला पोहोचलो. मी रिक्षामध्ये बसून सोलापूर धर्मरक्षक अंबादास गोरंटला यांना फोन केला आणि नागेश बंडी आणि दोन तीन कार्यकर्त्यांना फोन करत होतो. एवढ्यात फोन स्विच ऑफ झाला. तसेच मी रेल्वे स्टेशनला गेलो. रेल्वेनं अरुण योगीराज ज्या गाडीत जाणार होते ती गाडी सुद्धा येऊन थांबलेली होती. मनात एकच खंत होती, त्यांचं दर्शन आम्हाला घडणार की नाही असं वाटत असताना त्याने आम्हाला भेट दिली. प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद माझ्यासारख्या रामभक्तांवर आहे हे सिद्ध झालं आणि आम्ही योगीराज यांच्या भेटीनं नतमस्तक होऊन त्यांचा हात डोक्यावर ठेवून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना हिंदूंचा पवित्र धर्मग्रंथ भगवद्गीता भेट दिला. राम लक्ष्मण सीता हनुमान असलेली मूर्ती त्यांना देण्यात आली आणि तिथे राजमणियार होते, त्यांचा सुद्धा श्रीराम शल्ला घालून आम्ही सत्कार केला. तसेच आज आमच्या अयोध्या प्रभू रामचंद्रांचे दर्शन घडलं असं मी समजतो.
मित्रांनो, काल एक सत्य घटना असं घडली की मनापासून आणि हृदयापासून श्रीराम भक्ती केल्यावर सदैव प्रभू रामचंद्र माझ्यासारख्या रामभक्तावर कसे आशीर्वाद देतात हे मी तुम्हाला सांगतो. काल हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये माननीय योगीराजजी यांचा कार्यक्रम होता. पूर्ण कार्यक्रमाच्या वेळेस आम्हाला भेटायचं होतं, पण त्यांच्या सुरक्षा कारणामुळे त्यांना कोणाला पण भेटू दिले नाही. तरी आम्ही लांबनं त्यांचं दर्शन घेतलो. काल मनात एकच खंत होती की माझ्या वडिलांच्या निधनामुळे मी अयोध्येला जाऊ शकलो नाही आणि प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले नाही. पण प्रभू रामचंद्र माझ्यासारख्या एक रामभक्ताला काल सोलापूरमध्ये येऊन त्यांचे दर्शन दिले. काल हुतात्मामध्ये कार्यक्रम झाल्यावर आम्ही वीस ते पंचवीस कार्यकर्ते स्टेशनला गेलो होतो. त्यांनी स्टेशनला जातील म्हणून आम्हाला कल्पना नव्हती, तरी त्यांना त्यांचे दर्शन घ्या म्हणून मी वीस ते पंचवीस बजरंगी रेल्वे स्टेशनला गेलो होतो. आम्हाला कुठंच नक्की माहिती मिळत नव्हतं आणि आम्ही तिथने तसंच त्यांना तिथेच नमस्कार म्हणजे करून आम्ही आमच्या घरी आलो. घरी आल्यावर अर्धा पाऊण तासांनी एक आश्चर्य घटना घडली. अवघ्या बारा मिनिटात माननीय योगीराज हे रेल्वेतून त्यांच्या म्हैसूर या गावी जात आहेत, तुम्हाला भेटायचे असल्यास तुम्ही जाऊ शकता असं एका श्रीराम भक्ताने मला फोन केला. मी लगेच विलंब न करता मी रोडवर तसेच धावत रोडवर गेलो. Actually M I D C station हा रस्ता रिक्षाचा वीस मिनिट आहे, पण मी विलंब न करता लगेच दोन सेकंदात मला रिक्षा सापडली. तसेच रेल्वे स्टेशनला गेलो. मी कॉल करत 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 सोलापूरचे रामभक्त अंबादास गोरटलांना फोन केलो. दोघा त्यांना कॉल करायला लागलो, पूर्ण माझा फोन स्विच ऑफ झाला. तसेच आम्ही पळालो. स्टेशनला पोचतात लगेच गाडी जी तिथे येऊन थांबलेली होती त्यांची, लगेच आम्ही तिथे गेलो आणि गाडी चढणार एवढ्या क्षणात आम्ही त्यांचं आम्ही तिथं योगीराजजींना भेटून त्यांच्या पायावर पडून डोळ्यातनं आम्हाला अश्रू येतोय रामभक्तांच्या. आम्हाला असं वाटत होतं की आम्ही अयोध्येला जे गेले नाही, पण रामचंद्रानेच आम्हाला इथे दर्शन दिलं, त्यांचे हात डोक्यावर घेतलं, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलं आणि आम्ही त्यांच्या पायावर आशीर्वाद घेऊन डोळ्यातनं आनंद अश्रू येत होता. त्यामुळे मित्रांनो, मनापासून पुन्हा एकदा सांगतो, मनापासून हृदयापासून प्रभू रामचंद्रांचा आपण भक्ती आणि श्रद्धा केल्यास आपल्याला प्रभू रामचंद्र सदैव आशीर्वाद देतात. ही घडलेली घटना आहे.